खरं म्हणजे <clears throat> doctor थोडा अगोदर आला असतात ना, तर तुम्हाला आणखीन पाच मिनिटं जास्त दिले असते आम्ही. आपल्या समोर असणारं आपल्या या गावाचं जागरूक देवस्थान आई सोमजाई माता, रवळनाथ महाराज, कळकाई माता आणि त्याच्या पलीकडे चेडोबा पण आहे. तू जर कधी फिरला ना कोणावरती तर मग काय खरं नसतं. तर अशा या सर्व देवदेव देवदेवतांच्या चरणी नतमस्तक होतोय. महाराष्ट्राच्या आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराजांना वंदन करतो. <clears throat> भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही पवित्र स्मृतींना वंदन करतोय. मराठी मनाचे मानबिंदू हिंदू हृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं ते आपल्या सगळ्यांचे आदरणीय डॉक्टर खेडेकर साहेब, जिल्हा प्रमुख प्रमोद शेठ घोसाळकर, आमचे सहकारी बिपिनदादा मामनकर, निलेशजी महाडिक, मोहनजी खांबे, निलेश देवगिरकर, महेश गेला का आहे रे गेला, या गावचे सरपंच, उपसरपंच, आमचे जिल्हा परिषद सदस्य गेले काय आमचे, होय काय, आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी, माझ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व लाडक्या बहिणी, काही आमच्या मातेसमान असणाऱ्या आमच्या आई, वडीलधारी मंडळी, तरुण कार्यकर्ते आणि ज्येष्ठ शिवसैनिक, आणि जे <clears throat> मी आल्यापासून जो माझी घोषणा देत आहेत ते माझे सर्व छोटे बालमित्र आणि सर्व कलाकार मंडळी, फार वेळ घेणार नाही आहे कारण दुसऱ्या एका पुढच्या सभेला जायचं आहे. आणि गेली पंधरा दिवस जास्त झाले आम्ही प्रचार करतोय. हा महायुतीचा प्रचार आहे आणि महायुतीचा उमेदवार आहे. जरी आम्ही शिवसेना पक्षाचा उमेदवार असलो तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार, महायुतीचे उमेदवार, ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार असेल, भारतीय जनता पार्टीचा असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचा असेल, त्या त्या ठिकाणी तिथे आपले कार्यकर्ते एकमेकाला सहकार्य करून काम करत आहेत. म्हणजे माझी विनंती आहे, जर मी खरोखर गेली तीन टर्म तुम्ही आम्हाला निवडून दिलेलं आहे, हे आम्ही विसरलेलो नाही आहे. अनंत उपकार हे आमच्यावरती आहे की ते आम्ही कशाने फेडू शकत नाही आहे, परंतु त्याची काही उतराई करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्यामध्ये <clears throat> तुमची विकास कामं, विकास कामाच्या संदर्भामध्ये एकच महत्त्वाचं काम आता माझ्याकडून आहे, ते म्हणजे नात्यावरून जो रस्ता आमचा आडी आंबारली डोंगरेलीवरनं पलीकडे न्यायचा आहे, प्रमोशन तुमच्या तिकडे, तो एक रस्ता तो पण अर्धा मंजूर केलेला आहे, राहिलेला अर्धा आम्ही पूर्ण करू. त्यानंतर इथलं जे रवळनाथ आणि सोमजाईचं मंदिर हे अत्यंत देखणं असं मंदिर तुम्हाला बांधून देण्याचे शब्द दिलेला आहे. त्याला एक कोटी रुपयाची मंजुरी पण दिलेली आहे. निवडणूक संपल्यानंतर इथे एक चांगलं देखणं मंदिर तुम्हाला आम्ही बांधून देतो महायुतीच्या माध्यमातून. एक बाजूला आपला आता पुलाचं काम चालू आहे, निरंजन डावकरे, हा हा जगदीश्वराचं मध्ये तो तुझा महादेवावरती लय भरोसा आहे, देतो. तीस लाख रुपये दिलेत ना त्याला, तीस लाख रुपये दिलेत त्यांना. आता पलीकडे जायला <clears throat> पहिला तर एक मोठा पूल आपण बांधला, दुसराही पूलाचं काम चालू आहे, जे निरंजन डावकरे यांनी तो पूल आपल्याला मंजूर करून दिलेला आहे महायुतीतून. जे काय रस्ते आहेत ते रस्तेही तुम्हाला सगळे टकाटक चकाचक करून देतो. थोडाफार उशीर होतो इकडं तिकडं, पण काळजी करू नका. जो दिलेला शब्द आहे तो महायुतीच्या माध्यमातून परिपूर्ण करण्याची जबाबदारी हा तुमचा आमदार म्हणून घेतोय आणि निवडणुकीच्या नंतर मंत्री म्हणून पण घेतोय, तेही तुम्हाला सांगतो. म्हणजे विकास कामं झाल्यानंतर आपल्या सरकारने नेमकं आमच्या या गोरगरीब जनतेसाठी काय केलं? विकास कामं करणं हे आमचं कर्तव्य आहे, पण त्याबरोबर पहिली योजना आणली ती या महिला भगिनींना एस टीला अर्ध तिकीट आहे का? पंच्याहत्तर वर्षाच्या वरती फुकट तिकीट, कुठेही जा महाराष्ट्रामध्ये. दुसरी योजना आणली आम्ही, लेक लाडली लखपती. माझ्या भगिनींना विनंती आहे, ही योजना पण तुम्हाला सगळ्यांना माहिती असणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामध्ये आपण सगळे मंडळी बसतो. मुलगी जन्माला आली का पाच हजार रुपये, <clears throat> पहिलीला गेल्यावर सहा हजार रुपये, पाचवीला गेल्यावर सात हजार आणि अकरावीला गेल्यावर आठ हजार रुपये. सतरा वर्षातून अठराव्या वर्षामध्ये पदार्पण केलं का डायरेक्ट तिच्या खात्यामध्ये पंच्याहत्तर हजार रुपये, असे एक लाख एक हजार रुपये लेक लाडली लखपती. एक एप्रिल <clears throat> दोन हजार तेवीस पासून ही योजना सुरू आहे. तर माझी विनंती आहे, ज्या महिलेच्या घरी जर मुलीचा जन्म झाला असेल त्यांनी फॉर्म भरा, तुमचे पैसे चालू होते. एका घरामध्ये म्हणजे त्या महिलेला पहिली मुलगी झाली, दुसरी पण मुलगी झाली तरी पण तिला ते पैसे लागू होतील. पण पैसे भेटतात म्हणून तिसरी मुलगी झाली तर पैसे भेटणार, लक्षात ठेवा. दोनच मुलींपर्यंत आहे का, लक्षात ठेवा. त्यानंतर मुली मी कधी डॉक्टर व्हावं, कधी वकील व्हावं, कधी इंजिनियर व्हावं, गरिबाच्या मुलीने कधी व्हावं. आणि म्हणून आपल्या सरकारने आठ लाखाच्या आत असणारं उत्पन्न त्यांना संपूर्ण शिक्षण हे मोफत केलेलं आहे, ते पण लक्षात ठेवा. अजूनही काही मंडळींना माहिती नाही, माझ्या महिला भगिनींना माझी विनंती आहे. आम्ही तेवढ्यावर थांबलो का? गेली चार वर्ष तुम्हाला आम्ही मोफत राशन देतोय, फुकट राशन मिळतंय ना? बरं. त्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मगाशी दादांनी सांगितलं, पन्नास हजार महिलांना आम्ही दीड हजार रुपये देतोय दर महिन्याला. हे आपलं सरकार तुम्ही पुन्हा आणलात, मला परत आमदार केलात का तुम्हाला पुन्हा एकवीसशे रुपये, डायरेक्ट सहाशे रुपयाची पगार वाढ, जशी कंपनीत होते ना तशी. चार वर्ष <clears throat> Ration फुकट मागे देतोय, पुढे आणखी चार वर्ष राशन फुकट देणार. पंतप्रधानांनी सांगितले, लक्षात ठेवा, आठ वर्ष तुम्हाला राशन फुकट देतोय. काही मंडळी म्हणतात आदिवासी आमच्याकडे कामाला मिळणार का, तर राशन फुकट मिळते त्यांना. वस्तुस्थिती, शेतकऱ्यांना मजूर मिळेनासे झालेत, <clears throat> Ration फुकट मिळतंय. तेवढ्यावरती आम्ही थांबलो नाही. शेतकऱ्यांना बारा हजार रुपये, पंतप्रधानांचे सहा हजार रुपये आणि मुख्यमंत्र्यांचे सहा हजार रुपये. त्यात परवा घोषणा केली स्वतः पंतप्रधानांनी की त्याच्यामध्ये आम्ही तीन हजार रुपये वाढवणार आणि पंधरा हजार रुपये माझ्या शेतकऱ्याला वर्षाला मिळणार. आम्ही त्याच्यावरती पण नाही थांबलो. माझ्या भगिनींना अन्नपूर्णा योजनेतून तीन गॅस सिलेंडर देणार. ज्यांना दीड हजार रुपये देतोय त्यांना तुम्हाला तीन गॅस सिलेंडर फुकट देणार. मग तुम्ही मला सांगा, तीन गॅस सिलेंडर वर्षाला फुकट, चार वर्ष राशन फुकट मिळतंय, पुढचे चार वर्ष फुकट, दीड हजार आता देतोय, पुढे सरकार आलं का एकवीसशे रुपये. <clears throat> एवढ्यावरती नाही थांबलो आम्ही.
ज्या वेळेला साठ वर्षाच्या वरती ज्याला तीर्थयात्रेला जायचं आहे त्या आपल्या सरकारने तीर्थयात्रे तीर्थक्षेत्र योजना अंमलात आणलेली आहे. देवदर्शनाची साठ वर्षाच्या वरती महिला असो पुरुष असो, महाराष्ट्रामध्ये कुठल्याही आळंदीला जा, पंढरपूरला जा, तुळजाभवानीला जा, महालक्ष्मीला जा, सिद्धिविनायकला जा, साईबाबांकडे जा, तिरुपतीला जा, अष्टविनायकला जा, बारा ज्योतिर्लिंगाला जा. आणि असं उद्या वाटलं की आम्हाला अयोध्येला जायचं आहे रामाचं दर्शन घ्यायला, असं वाटलं तुम्हाला आम्हाला काशीला जायचं आहे विश्वेश्वराचं दर्शन घ्यायला, असं वाटलं तुम्हाला आम्हाला मथुरेला जायचं श्रीकृष्णाचं दर्शन घ्यायला, जाणं येणं राहणं खाणं आणि पिणं हे सगळं आम्ही सरकार करणार फुकट. एकही रुपया तुम्ही कोणी भरायचा नाही. एका माणसाला तीस हजार रुपये हे तुम्हालाच नाही. उद्या मुस्लिम समाजाला वाटलं आम्हाला अजमेरला जायचं आहे, आयुबभाई तुम्हाला पण तीस हजार देणार, दुजा भाव नाही, सगळे एकच भाऊ भाऊ आणि सगळ्यांनी मिळून व्यवस्थित राहू. त्यानंतर आमच्या बौद्ध समाजाच्या मंडळींना असं वाटलं की आम्हाला नागपूरला जायचं आहे दीक्षाभूमीला, जे बाबासाहेबांची पवित्र ठिकाण आहे त्यांनाही सगळं जाणं येणं. त्यानंतर एवढं थांबलो का आम्ही, वयोश्री योजना आणली. पासष्ट वर्षाच्या वरती महिला असो पुरुष असो, उद्या त्यांना वाटलं चष्मा खराब झालाय बदलायचा आहे, कानातली मशीन ऐकायला येत नाही घ्यायची आहे, वाकडी काठी पाहिजे घ्यायची आहे, म्हातारा म्हातारीला तीन तीन हजार रुपये फॉर्म भरले का नाही माहिती नाही ते भरणार काय? काय रे छत्रपती कुठे गेला? ए सरपंच, साठ वर्षाच्या वर पासष्ट वर्षाच्या वरती भरले का? ज्याने भरले नसतील त्यांनी भरा, नाहीतर मग मुख्यमंत्री लाडकी बहीण माझ्या योजनेसारखे कोण अपात्र राहिला तर आम्ही शिवाय नाही खाणार. तुमची जबाबदारी आहे, तुम्ही सांगा सरपंचाला, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, आणि मग तुम्हाला जे कुठं अडचण असेल तिथं हा तुमचा भाऊराया तुमच्या पाठीशी उभा आहे. म्हणजे आम्ही एवढ्यावरती थांबलो का हो? ज्यावेळेला माझ्या एखाद्या शेतकऱ्याची गाय मरते, मग शेतकऱ्याचा बैल मेला, मग शेतकऱ्याचा वाडा जळलाय, घरावरचे पत्रे उडालेले आहेत, एखाद्या हॉस्पिटलला जायचं आहे, मुलीचं ऍडमिशन भरायचं आहे, काही आदिवासी बांधवांचे लग्न थांबलेले, कोणाला ॲम्ब्युलन्स पाहिजे सांगा कोणी पण, की भरत शेठच्या घरी गेलो आणि आम्हाला मदत नाही मिळाली असं एकाने कोणी सांगावं. जे काय विरोधक नाकाला माका लावतायत विचारा त्यांना, उष्ट्या हाताने कावळा तरी हकलायचं माहिती आहे का? का कोणाला तांब्याभर पाणी द्यायचं माहिती आहे? भरत शेठच्या घरी गेलेला कोण आलाय चहा पाणी नाश्त्याशिवाय परत? डायरेक्ट आदिवासी गाड्याच्या गाड्या भरून येतात. भरत शेठ आहे का नाही पत्ता नाही. डायरेक्ट महिला नवरात्राला तेवढ्यात, गणपतीला तेवढ्यात, आणि आता अदरवाईज काय कुठं अडचण आले का तेवढ्यात गाडीच्या भाड्यासहित त्यांना मदत करतो. करतो का नाही बायानो? आहे ना? हा, मग आता कोण येईल तुम्हाला फसवायला? त्यांना सांगा त्याच्या नावाचं नारळ पचकाचं शिवाच्या बाहेर ठेवून द्या, लक्षात ठेवा. म्हणजे आदिवासी बांधव कधी पाऊस उघडतोय आणि क्रिकेटला सुरुवात करतोय. विचारा, बोलो का रे एवढं काय? मला आम्हाला कामाला जायला लागतं बाहेर, त्यामुळे आम्ही पहिले खेळून घेतो आणि खर्च भरत शेठला देत आहे. म्हणजे माझ्याकडे काहीच नाही, शेठ ही पदवी आहे, पण हे समोर सगळी देवदेवता बसलेत ना, ते चमत्कार करतात. भरत शेठकडे काही नाही का तरी पाठवण्याचा, ते पाठवतात ते आम्ही देतोय. आम्ही आमच्याकडे काय म्हणजे आमच्याकडे फक्त एवढंच आहे, आमची नियत आणि नीतिमत्ता आम्ही चांगली ठेवलेली आहे. काय सांगितलं एका संताने, माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असायला पाहिजे. नाही तर घर मोठं आहे आणि मन खोटं आहे, त्याला कोण विचारतोय? श्रीमंताच्या घरी गेलो का तो गाडी घोडा बंगला बेडरूम बाथरूम दाखवत बसतो अर्धा तास आणि निघायची राहिली. अरे वा, तुझ्या बायकोला दिसलं नाही अर्धा तास तू मला बंगला दाखवतोयस तो, ते गरीबाच्या घरी जा, माझी माय माऊली लगेच तुम्हाला बसायला देणार, तांब्याभर पाणी देणार आणि लगेच चहा आणून देणार. रात्री उशिरा गेलो तर सांगणार आता आलायत ना, जेवा, राहा, झोपा आणि सकाळी जा. सकाळी लवकर आलो तर बोलतील आता आलायत तुम्ही न्यारे करा आणि मग काय काम करा. आणि गरीबाचा आशीर्वाद हा मनापासून असतो, हृदयापासून असतो. त्यामुळे भरत एकच शे एकच शे आपली निशाणी वीस तारखेला न चुकता धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबायचं आहे. कोण येईल सांगाल काय कराल, म्हणजे खास करून महिला भगिनी तयार झालेल्या आहेत, त्या कुठेही ढळणार नाही आहेत. मला पूर्ण आत्मविश्वास आहे, ते या भावाला फसवू शकत नाही आहेत. भावाने जर कधी फसवलं नाही तर भावाला काय फसवताय. <clears throat> तर माझी एकच विनंती आहे, आता कोणीही कुठं न जाता आपले नातेवाईक असतील, कोणी असतील, हीच तर आपली तयारी आहे. माझे सगळे महायुतीचे लोक, कार्यकर्ते, पदाधिकारी तयार झालेले आहेत. इथले काही महायुतीचे कार्यकर्ते थोडेसे दुरावलेले आहेत. त्यांचा बिपिन दादा देवरी देवगिरकर तुम्ही सांगावं त्यांना, ही माझी एकट्याची लढाई नाही. जर महायुतीचं परत सरकार आणायचं असेल तर भरत शेठ त्या सत्तेत आमदार असायलाच पाहिजे. भले तुमच्या वैयक्तिक काय हेवेदावे असू शकतात, भरत शेठचे हेवेदावे काय आहेत? आणि म्हणून आता पेनला आमचे रविशेठ पाटील आहेत, <clears throat> तिथं श्रीवर्धनला आमची अदितीताई तटकरे आहे. मग आम्ही पण आमच्या कार्यकर्त्यांना सांगतोय ना, हे सगळे जर आम्ही निवडून आलो तरच सत्ता बसू शकते, तरच आपला महायुतीचा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री होऊ शकतात. आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा माझी विनंती आहे, कोण येईल नात्या गोत्यातला सोयरा पाहुणा त्यांना सांगा की आम्हाला आमच्या सरकारने हे जे मी सांगितलं ह्या सगळ्या लाभाच्या योजना आहेत. विकास कामं तर आम्ही कटिबद्ध आहोत, पण या लाभाच्या योजना देणारं हे महाराष्ट्र हे देशातलं पहिलं सरकार आहे. म्हणून आमची तयारी झालेली आहे की पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आणि महायुतीचा आमदार एकच शेठ. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. हा, चला चला, एक सांगायचं राहून गेलं, बौद्ध विहार इथं राहिलेलं आहे बांधायचं. मी आतापर्यंत बासष्ट बौद्ध विहार मंजूर केलेले आहेत. पुन्हा एकदा सांगतो.